महाराष्ट्र गुन्हेगारीच्या जाळ्यात फसलाय का? नमस्कार मंडळी, मी प्रज्ञा शिंदे, तुम्ही पाहत आहात houdya charcha. मागील काही दिवसांपूर्वीच ठाणे येथील एका मंदिरात एका महिलेवर नराधम पुजाऱ्यांनी अत्याचार करून तिचा खून केल्याची घटना घडली होती. त्याला महिनाही होत नाही अशातच महिला अत्याचार आणि खुनाची घटना आता उरणमधून समोर येते. ही घटना नेमकी काय आहे, या घटनेमागचं कारण काय आहे, याची सविस्तर माहिती पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. पनवेल रेल्वे स्टेशन जवळच्या झुडपात एक मृतदेह आढळला. त्याला पाहून कोणाच्याही अंगावर काटा उभा राहील अशी त्या मृतदेहाची अवस्था करण्यात आली. तो मृतदेह होता रायगड जिल्ह्यातील उरण येथील यशस्वी शिंदे या 22 वर्षीय युवतीचा. अत्यंत क्रूर पद्धतीने तिचा खून करण्यात आला होता. मैत्रिणीच्या घरी जाते असं सांगून ती गुरुवारी घरातून बाहेर पडली होती, परंतु सायंकाळी 4 नंतर तिचा फोन बंद झाला, तो कायमचाच. त्यानंतर यशस्वी कोणालाच दिसली नाही. यानंतर यशस्वी बेपत्ता झाल्याची तक्रार पोलिसांत दाखल करण्यात आली. पोलिसांनी तिचा शोध सुरू केला. या दरम्यान तिचा मोबाईलवरील रेकॉर्ड तपासण्यात आला आणि यानंतर धक्कादायक माहिती समोर आली. यातील माहितीनुसार 2019 मध्ये उरणमधील यशस्वी आणि त्यांच्या कुटुंबियांनी या खुनातील आरोपी विरोधात पॉक्सो ऍक्ट अंतर्गत FIR दाखल केली होती. 2019 मध्ये तरुणी अल्पवयीन होती. ती 14 ते 15 वर्षांची असताना आरोपी दाऊद शेख यानं तिच्यावर लैंगिक अत्याचार केले होते. या प्रकरणात आरोपी दाऊद शेख याला तुरुंगवासही झाला होता. त्यानंतर बराच काळ तो तुरुंगात होता. ही बाब समोर आल्यानंतर पोलिसांनी तपासाची दिशा बदलली. CDR मधून मिळालेल्या एका नंबरवर यशस्वी बराच काळ बोलत असल्याची माहिती मिळाली. या नंबरवरून इनकमिंग आणि आउटगोईंग होत होतं. नंबरचे डिटेल्स पाहिले तेव्हा हा नंबर दाऊद शेख या तरुणाचा होता. काही वर्षांपूर्वी याच्याच विरोधात यशस्वी आणि तिच्या कुटुंबियांनी पॉक्सो ऍक्ट अंतर्गत FIR दाखल केली होती. अशातच बेपत्ता झालेल्या यशस्वीच्या तपासात पोलिसांनी दाऊदचा शोध सुरू केला. यशस्वी बेपत्ता झाल्यापासून दाऊदचाही फोन बंद असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. यशस्वीचा पत्ता दाऊदच्या इथेच असेल असं पोलिसांना वाटलं होतं. मात्र शुक्रवारी दिनांक 26 रोजी रात्री उरण पनवेल रेल्वे मार्गावरील तिचा मृतदेह सापडला. यशस्वीचा मृतदेह ज्या अवस्थेत सापडला ते पाहून कोणाच्याही अंगावर काटा उभा राहील. यशस्वीच्या प्रायव्हेट पार्टवर अनेक वार करण्यात आले होते. तिच्या छातीवरही अनेक खुणा होत्या. सर्वात वाईट अवस्था तर तिच्या चेहऱ्याची होती. दगडानं चेहऱ्याचा चेंदामेंदा केला होता. तिला भटक्या कुत्र्यांनी देखील चावा घेऊन तिच्या खांद्यावरील मांस खाल्लं होतं. यशस्वीच्या अंगावरील कपडे फाटलेले होते. शिवाय तिच्या प्रायव्हेट पार्टवर अनेक खुणा होत्या. त्यामुळे हत्येपूर्वी यशस्वीवर बलात्कार करण्यात आला असावा असा अंदाज पोलिसांनी बांधला आहे. 25 जुलै रोजी घरातून बाहेर पडलेल्या यशस्वी शिंदेचा मृतदेह 26 जुलै रोजी रात्री निदर्शनास आला. या 22 वर्षीय तरुणीची हत्या झाल्यानं उरण येथील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. यशस्वी शिंदेची हत्या लव जिहादचा प्रकार असल्याचं कुटुंबियांचं म्हणणं आहे.
दाऊद शेख याच व्यक्तीने ही हत्या केल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केला आहे. यातील गुन्हेगार कोण आहे, हे प्रकरण लव जिहादचं आहे का, याचा खुलासा पोलीस करतीलच. मात्र राज्यात गुन्हेगारीचं प्रमाण वाढत आहे हे नक्की. ठाण्यातील घटनेला महिना सरत नाही तोवरच हे महिला अत्याचार आणि खुनाचे प्रकरण समोर येत आहे. अनेक लैंगिक अत्याचाराच्या घटना घडत आहेत. यावरून महाराष्ट्रातील महिला सुरक्षित आहेत का आणि महाराष्ट्र गुन्हेगारीच्या जाळ्यात अडकतोय का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. बाकी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि यावर तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला जरूर कळवा. अशाच चर्चेच्या विषयांसाठी पाहत राहा houdya charcha. धन्यवाद.